नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी केलेले आहे मुळ्याचे भरवा पराठे. बघू शकता आतमध्येपर्यंत असं सारण पसरलेले आणि एकदम जसे हॉटेलमध्ये किंवा पंजाबी धाब्यावर मिळतात एकदम तसे चविष्ट आणि एकदम पंजाबी स्टाईलनी केलेले भरवा पराठे. आणि असे पराठे मुळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं, तरी पण सहज असे सोप्या रीतीने लाटता यावे त्यासाठी जे जिन्नस काही टाकलेले आहे मी त्यामध्ये आणि ते कशा पद्धतीने केलेले आहे त्याच्यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला रेसिपी संपूर्ण छान लक्षात येईल. तर चला मुळ्याच्या पराठेची रेसिपी सुरुवात करूया. मुळ्याच्या पराठ्यांसाठी मुळे घेतलेले आहे. मुळे स्वच्छ धुवून छिलून घ्यायचे आणि किसून घ्यायचे जाडसर किसणीने. मुळे हे जाडसर किसणीनेच किसायचे, एकदम असा बारीक किस नको आहे आपल्याला, थोडा जाडसरच हवा आहे. मुळा किसून झालेला आहे आणि पाहू शकता व्यवस्थित मुळ्याचा किस असा पूर्ण सोडवून घ्यायचा आणि त्यामध्ये 3 चम्मच मीठ, भरपूर असं मीठ टाकायचं गरजेपेक्षा, आणि पूर्ण मीठ मुळ्याच्या किसाला असा चोळून मिक्स करून झाकून अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं. अर्ध्या तासाने जेवढं पाणी, मुळ्यात खूप पाण्याचं प्रमाण असतं, मीठ लावल्यामुळे संपूर्ण पाणी हे सुटतं, पाणी बिलकुल राहायला नको म्हणून अशा पद्धतीने फडक्यामधून मुळ्याचा किसमधून पाणी वेगळं करून घ्यायचं पूर्ण पिळून, कारण मुळ्याच्या केसामध्ये जर पाणी असलं तर आपल्याला पराठे लाटता येणार नाही, काही केलं तरी ते पराठे फाटून जातील, म्हणून पाणी नको आहे. आणि हे पाणी आपण फेकणार नाही आहोत, हे पराठ्याची कणिक मळण्याकरिता वापरणारच आहोत, त्यामुळे पाणी संपूर्ण काढून घ्यायचं. संपूर्ण अशा प्रकारे किस आणि पाणी वेगळं करून घ्यायचं. आता किस पूर्ण असा सोडवून घ्यायचा व्यवस्थित आणि एवढं पाणी निघालेलं आहे तर ते आपण वापरणार आहोत. आता मिक्सरच्या पाटमध्ये आलं, लसूण, थोडेसे हिरवे धने, हिरवी मिरची पेस्ट करून घ्यायची आणि मुळ्याच्या केसामध्ये केलेली मिरचीची पेस्ट, भरपूर असा बारीक चिरलेला सांबार, कोथिंबीर, धन्याची पावडर, थोडीशी साखर. इथे तिखट घालणार नाही आहोत आपण, कारण मिरच्या घातलेल्या आहे भरपूर आणि मुळा पण थोडा तिखटसर असतो, मी थोडा गोडा मसाला घातलेला आहे आणि चवीप्रमाणे थोडीशी साखर. सगळे जिन्नस पूर्ण एक जीव करून घ्यायचे. मुळ्याच्या सारणामध्ये सारण झालेलं आहे, बाजूला ठेवून द्यायचं आणि कणिक मळून घ्यायची. पराठ्यासाठी कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये मीठ नाही टाकायचं, कारण तर मुळ्याच्या निघालेल्या पाण्याने आपण कणिक मळणार आहोत तर त्याच्यात मिठाचं प्रमाण आहे, म्हणून जेवढं पाणी लागते तेवढ्या पाण्याने पीठ मळून थोडासा तेलाचा हात घेऊन पीठ कणिक छान चुरून घ्यायची.
आणि झाकण ठेवून मुरण्यासाठी ठेवून द्यायची. कणिक थोडी मऊसूतच भिजवायची. इथे एका कढईमध्ये 2 चम्मच बेसन व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घ्यायचं आणि ते या मिश्रणामध्ये टाकायचं, कारण थोडं जरी पाणी असेल, मुळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, सगळ्यांना माहीत आहे. एखादी पाणी जर थोडंसं राहिलं असेल तरी हे बेसन पीठ त्याच्यामध्ये भाजलेलं बेसन टाकल्यामुळे अजिबात मुळ्याला पाणी राहणार नाही. आणि बघू शकता किती छान गोळे त्याचे झालेले आहे. तर पराठ्यांसाठी आपल्याला असे गोळे तयार करून ठेवून घ्यायचे, जेवढा गोळ्याचा आपल्याला पराठा करायचा आहे त्याप्रमाणे. आता कणिक बघून घ्यायची, तेलाचा हात लावून कणिक परत एकदा छान मळून घ्यायची. पराठ्याची कणिक केव्हा पण एकदम छान अशी मऊसूद, एकदम घट्टही नाही आणि एकदम आसटही नाही, मीडियम अशी मऊ मळायची, छान होतात पराठे. तर कणकेचा गोळा घेऊन त्याची अशी वाटी करून घ्यायची हाताने आणि मुळ्याचं सारण त्याच्यामध्ये भरून व्यवस्थित गोळा बंद करून घ्यायचा. आणि थोडं प्रेस करून घ्यायचा गोळा, जेणेकरून सारण संपूर्ण असं पसरेल हाताच्या साहाय्याने. आणि हलक्या हाताने संपूर्ण पराठा हा लाटून घ्यायचा. पाहू शकता तुम्ही, सहज असा लाटता येत आहे पराठा, काही फाटलेला वगैरे नाही आहे. तर अशा पद्धतीने सारण करून जर पराठा लाटाल तर तुम्हाला व्यवस्थित पराठा सहज सोप्या पद्धतीने लाटता येईल. पराठा हा थोडा जाडसरच ठेवायचा, एकदम पातळ करायचा नाही. तर पराठा लाटून झालेला आहे. आता पराठा तव्यावर टाकून दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावर तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडते, तुमच्या घरी जे अवेलेबल असेल त्याच्याने तुम्ही पराठा संपूर्ण छान खरपूस असा मंद आचेवर दोन्ही साईडनी खमंग खुसखुशीत असा पराठा भाजून घ्यायचा. पराठा व्यवस्थित भाजायचा, पराठा भाजण्यात घाई करायची नाही, आतमधून कच्चा राहायला नको. आणि जेवढा छान असा पराठा भाजला गेला तेवढा टेस्टी लागतो. आणि मुळ्याचे पराठे खूप खूप म्हणजे खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा कराल तर नक्की वारंवार कराल. तर दुसरी एक सोपी पद्धत इथे मी सांगत आहे. जर तसा भरता बरेच जणांना तसा भरता येत नाही पराठा, तर मग अशा पद्धतीने 2 गोळे घेऊन त्याच्या पोळ्या लाटून असं सारण संपूर्ण भरून त्याच्यावर दुसरी पोळी ठेवून व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि हलक्या हाताने पराठा लाटून अशा पद्धतीने सुद्धा पराठा तुम्ही करू शकता. हा पराठा खूप छान लागतो, बिलकुल तसाच लागतो, चवीमध्ये काही फरक नाही. बघा तुम्ही, जर तुम्हाला तसा येत असेल तर तसा किंवा असा कसाही पराठा तुम्ही करू शकता. म्हणून ही एक सोपी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. अशा पद्धतीने देखील तुम्ही पराठा करू शकता.
तर हा देखील पराठा लाटून झालेला आहे. हा देखील तशाच पद्धतीने दोन्ही बाजूने एकदम मंद आचेवर खरपूस असा पराठा शेकून घ्यायचा. तर हा देखील पराठा झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देखील मुळ्याचे पराठे करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता पूर्ण सारण आतमध्येपर्यंत भरलेलं आहे. दुसरा देखील पराठा जो मी स्टफ करून केलेला आहे तो देखील पाहू शकता, सारण एकदम आतमध्येपर्यंत असं गेलेलं आहे. खूप टेस्टी लागतो हा पराठा. तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत, लोणच्यासोबत, कशासोबतही हा खाऊ शकता, एन्जॉय करू शकता. इथे मी ठेचासुद्धा घेतलेला आहे. आपल्या हिरव्या मिरचीच्या ठेचासोबतसुद्धा छान लागतो पराठा. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.